एक महत्त्वाची बातमी येते. पुण्यातील वैष्णवी आत्महत्या प्रकरणातील Nilesh चव्हाणच्या अडचणी वाढल्यात. वैष्णवीच्या बाळाच्या सुरक्षेला धोका निर्माण केल्याप्रकरणी Nilesh Chavan याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Nilesh Chavan याचा पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलिसांकडून शोध सुरू आहे. तर हुंडाबळी प्रकरणातील दाखल गुन्ह्यात कलमवाढ देखील करण्यात आली आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं बाळ Nilesh Chavan याच्याकडे असल्याचं समोर आलं होतं. तर बाळ Nilesh चव्हाणकडे असताना बाळाची हेळसांड झाली अशी तक्रार कसपटे कुटुंबियांनी केली होती. त्यानुसारच बावधान पोलिसांनी गुन्ह्यातील कलमांमध्ये वाढ केली आहे आणि वैष्णवीच्या 9 महिन्यांच्या मुलाच्या सुरक्षेला धोका निर्माण केल्याच्या कारणावरून पोलिसांनी या प्रकरणात बाल न्याय कायदा 2015 मधील 75 आणि 87 ही कलमं वाढवली आहेत. तसेच बाळाला बंदिस्त परिस्थितीत ठेवल्याप्रकरणी सुद्धा कलम वाढ करण्यात आली. या संदर्भातील अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी अभिजित पोते यांच्याकडून. अभिजित, वैष्णवी हत्या प्रकरणामध्ये Nilesh चव्हाणवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि हुंडाबळी प्रकरणात देखील आता काही अधिकची कलमं जोडण्यात आलेली आहेत, काय तपशील?
नक्कीच प्रियंका, आपण पाहतोय की या सगळ्या प्रकरणात एक नाव सातत्यानं पहिल्या दिवशीपासून येत आहे, ते म्हणजे हा Nilesh Chavan. आता या Nilesh चव्हाणवर कर्वेनगरमध्ये बाळ घेताना धमकावलं होतं. आर्म्स ऍक्ट नुसार वारजे पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल होता, पण आता त्याच्या अडचणीत आणखीन वाढ जी आहे ती होताना पाहायला मिळते, कारण बावधन पोलिसांनी देखील आता Nilesh Chavan याच्या मुसक्या आवळायला सुरुवात केलेली आहे. कारण वैष्णवी हगवणेचं जे बाळ आहे त्या बाळाला डांबून ठेवल्याप्रकरणी एक नवा गुन्हा आता बावधन पोलिसात जो आहे तो या Nilesh Chavan विरोधात दाखल करण्यात आलेला आहे. 9 महिन्याच्या मुलाच्या सुरक्षेला जो धोका निर्माण झाला त्या धोक्याच्या अंतर्गत 2015 मधील जी कलमं आहेत बाल न्याय कायद्यामधली ती कलमं आता या आरोपीवर लावण्यात आलेली आहेत. मात्र हा आरोपी अजूनही फरार आहे. पुणे पोलिसांचं पथक असेल किंवा पिंपरी चिंचवड पोलिसांची 2 पथकं असेल, हा या खरं तर Nilesh चव्हाणच्या शोधात आहेत. त्याचं लायसन जे आहे आर्म्स ऍक्ट नुसार ते लायसन जे बंदुकीचं लायसन होतं ते देखील रद्द करण्यात आलेलं आहे. जी माहिती कालपर्यंत समोर आली होती, खरं तर हा रेकॉर्डवरला गुन्हेगार म्हणता येईल, कारण याच्यावरती आधी 2 ते 3 गुन्हे दाखल आहेत. वारजे पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या पत्नीनं जी तक्रार दिली होती त्यानुसार 376चा गुन्हा दाखल होता. हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये ड्रंक अँड ड्राईव्हचा गुन्हा दाखल होता, पण प्रत्येक वेळेस तो सुटत आलेला आहे. पण यावेळी मात्र फास्ट जो आहे तो पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलिसांनी आवळायला सुरुवात केलेली आहे. परवा दिवशीपर्यंत जे पोलीस त्याला मागावर होते, ट्रेस करत होते, तो पुणे शहराच्या 150 ते 200 किलोमीटरच्या अंतरावर असण्याची शक्यता पुणे पोलिसांकडून वर्तवण्यात आलेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर शहराच्या आजूबाजूने पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलिसांची जी पथकं आहेत ती रवाना करण्यात आलेली आहेत. लवकरात लवकर या Nilesh चव्हाणला जी आहे अटक करण्याचं मोठं आव्हान आता खरं तर पोलिसांच्या समोर.
निश्चितच अभिजित, लवकरात लवकर या Nilesh चव्हाणला अटक करण्यात येईल आणि पुढचेही अपडेट्स आपण देणार आहोत.
दरम्यान याच संदर्भात अजून एक पुढची बातमी येते. आरोपी rajendra hagawane आणि सुशील हगवणे यांनी फरार असताना वापरलेली तिसरी कार जप्त करण्यात आली आहे. बावधान पोलिसांनी ही तिसरी कार जप्त केली आहे. तर आरोपी rajendra hagawane आणि सुशील हगवणे यांनी फरार असताना अनेक कार वापरल्यात आणि त्यामधली ही तिसरी कार आहे ती जप्त करण्यात आलेली आहे. बावधान पोलिसांनी ही तिसरी कार जप्त केली आहे. तर vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणामध्ये हे दोन्ही आरोपी फरार होते. हे दोन्हीही आरोपी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वास्तव्यास होते. या वास्तव्यास असतानाच्या काळामध्ये त्यांनी वेगवेगळ्या गाड्यांचाही वापर केलेला आहे आणि त्या गाड्यांमधली तिसरी गाडी बावधान पोलिसांनी जप्त केली आहे. दरम्यान मावळामधील पवना नगरमध्ये rajendra hagawane लपून बसलेला बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसमध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांनी छापा टाकलाय. vaishnavi hagwane हुंडाबळी मृत्यू प्रकरणात 17 मे रोजी गुन्हा दाखल झाल्यानंतर rajendra hagawane फरार झाला होता. त्यानंतर हगवणे 18 मे रोजी बावधानमधून मावळमधील बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसवर गेला होता, अशी माहिती पिंपरी चिंचवड पोलिसांना मिळाल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेची एक टीम पवनानगरच्या बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसवर गेली. मात्र आरोपी rajendra hagawane हा पोलीस येण्याआधीच मावळमधील पवनानगरमधून फरार झाला होता. ज्या फार्म हाऊसवर मुक्कामी होता त्या फार्म हाऊसची पोलिसांनी कसून तपासणी देखील केली. या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी गणेश दुडम यांच्याकडून. गणेश, rajendra hagawane वेगवेगळ्या ठिकाणी मुक्कामी होता आणि त्यामध्येच मावळमधील पवनानगरमध्ये देखील तो मुक्कामी होता, पण पोलीस येण्याआधी तो फरार झालाय, काय माहिती?
हो, नक्कीच. आपण पाहिलं गेलं तर rajendra hagawane हा वेगवेगळ्या ठिकाणी लपून बसला होता. मात्र हा rajendra hagawane मावळातील एका हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर हा rajendra hagawane थेट मावळ पवनानगर येथील एका फार्म हाऊस म्हणजे बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसमध्ये लपून बसला होता. याची कुणकुण पिंपरी चिंचवड पोलिसांना लागतात. पिंपरी चिंचवड पोलीस तिथे पोहोचण्या अगोदर rajendra hagawane तिथून पसार झाला अशी माहिती समोर आलेली.
तर धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
सुरुवातीला एक सविस्तर बातमी बघूयात. पुण्यातील वैष्णवी हगवणेंच्या हुंडाबळीनं महाराष्ट्रातील पैशासाठी हापापलेल्यांचं काळं वास्तव पुन्हा जगासमोर आलंय. वैष्णवीच्या मृत्यूनंतर आता हगवणे परिवाराचं पैशांच्या हव्यासाचं चक्रावणारं सत्य समोर आलंय. वैष्णवीच्या वडिलांना मुलीच्या सुखासाठी लालची हगवणेंना जे काही दिलं ते पाहून तुमचं देखील डोकं फिरल्याशिवाय राहणार नाही.
51 तोळे सोन्याचे दागिने, 7.5 किलो वजनाची चांदीची भांडी, नवी कोरी फॉर्च्युनर कार आणि ॲक्टिवा मोपेड. इतकं सगळं ज्यांनी एका मुलीच्या बापाकडून लग्नात ओरबाडलं त्यांना तुम्ही काय म्हणाल? याला लग्न म्हणायचं की सौदा, हा सवाल आपल्या सगळ्यांच्या मनात आल्याशिवाय राहत नाही. बरं, इतकं सगळं देऊनही वैष्णवीचे वडील अनिल कसपटे आणि आई स्वाती कसपटे यांना मिळालं काय? तर हे अश्रू.
लाडकी बहीण म्हणता, मग माझ्या बहीण लाडक्या बहिणीला माझा न्याय द्या, तुमच्या लाडक्या बहिणीला न्याय द्या, माझी एवढीच विनंती.
मुलीच्या आनंदाकरता त्यांनी वैष्णवीचा प्रेमविवाह सुद्धा मोठ्या थाटामाटात करून दिला. पण लग्नाआधी जो शशांक वैष्णवीला सुखात ठेवण्याचं वचन देत होता तोच तिला आपल्या घरच्यांच्या मदतीनं लग्नानंतर अतोनात छळ करत होता, तिच्यावर अत्याचार करत होता. इतकं की पैशाच्या या लोभी हगवणेंनी मुलीचा बळी घेतल्याचा आरोप कसपटे करतायत.
2 कोटी, 2 कोटी त्यांना कमी पडले द्यायला. आम्ही एवढं देऊन त्यांचं पोट भरलं नाही साहेब. 2 कोटी त्यांना कमी पडले. माझ्या मुलीला आज इतकं काळं निळं केलंय, काळं निळं करून मारलं तिला, मारून टाकलं माझ्या मुलीला.
केवळ हुंड्यात सोनं चांदी कार देऊन हगवणेंचा हव्यास संपला नाही. लग्नानंतरही त्यांनी वैष्णवीच्या मागे पैसे आणि सोन्या चांदीचा तगादा लावलाच होता. कसपटेंनी मुलीच्या आनंदाकरता हगवणेंना आत्तापर्यंत जे जे दिलंय त्याची एकत्रित किंमत पाहिली तर तुमचे डोळे विस्फारतील. कसपटेंनी लग्नात दिलेल्या 51 तोळे सोन्याचा दर किंवा किंमत 51 लाख रुपये पकडूया. 7.5 किलो चांदीची किंमत 8 लाखांपर्यंत जाते. फॉर्च्युनर कारची किंमत 50 लाखाच्या आसपास. लाख रुपये किंमत असलेली ॲक्टिवा मोपेड. सनीज वर्ल्डमध्ये केलेल्या भव्य विवाह सोहळ्याचा खर्च अंदाजे 1 कोटींच्या घरात. लग्नानंतर कसपटेंनी हगवणेंच्या ऑफिसचं इंटिरियर करून दिलं, ज्यासाठी 20 लाख रुपये खर्च आला. वैष्णवीच्या सासूला गौरी गणपतीला 70 ते 75 हजार रुपये खर्चून चांदीच्या गौरी दिल्या. जावयाला अधिक मासात 1 तोळ्याची अंगठी केली, ज्याची किंमत लाख रुपये. जावयाच्या मागणीनंतर 1.5 लाख रुपये किमतीचा मोबाईल घेऊन दिला. वैष्णवी जेव्हा जेव्हा माहेरी यायची तेव्हा तेव्हा अंदाजे लाखभर रुपयांची रोकड घेऊनच जायची. त्याचा एकत्रित हिशोब अंदाजे 5 ते 6 लाख. याचा एकत्रित हिशोब केला तर लग्नापासून आजपर्यंत केवळ वस्तू आणि दागिन्यांमध्येच 1 कोटी 89 लाखांहून जास्त खर्च कसपटेंनी हगवणेंवर केलाय.
तर ते असतात मागावं मागावं मागणाऱ्यांनी मागावं, एवढं. आणि देऊन सुद्धा माझ्या मुलीला असं चढून चढून टॉर्चर करून करून शेवटी शेवटी काय मिळालं मला?
विवाहातून खरं तर नवीन नाती जोडली जातात, पण ज्या नात्यांचा आधारच हुंडा आणि पैसा असेल तर त्याचा पाया कमकुवतच राहतो. असंच काहीसं वैष्णवीच्या बाबतीतही घडलं. तिनं शशांकशी प्रेमविवाह केला, पण शशांकनं मात्र वैष्णवीवर कायम माहेरून पैसे आणण्याकरता दबाव टाकल्याचा आरोप कसपटेंनी केलाय. लेकीच्या सुखाकरता कसपटेंनी प्रत्येकदा हगवणेंच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, पण एवढं करूनही हगवणेंनी मात्र त्यांच्या मुलीचा बळी घेतल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता हगवणे कुटुंबावर कठोर कारवाई करण्याची मागणी वैष्णवीचे आईवडील करतायत. पिंपरी चिंचवडहून गोविंद वाकडेसह शरद जाधव, News18 lokmat, Mumbai.